नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत आषा आषाढी अमावास्येबद्दल काय आहे महत्त्व आणि कोणता करायचा आहे या दिवशी अलौकिक असा उपाय अवश्य पहा. आपल्या मुलांच्या कल्याणासाठी आणि आपल्या पितरांच्या आशीर्वादासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे, तेव्हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यामुळे शेवटपर्यंत पहा. म्हणजे आषाढ महिन्याची सांगता ही आषाढ अमावास्येला होते आणि नंतर श्रावण या धार्मिक महिन्याची सुरुवात होते, किंबहुना त्यानंतरच सर्व महत्त्वाच्या धार्मिक सणांचे महिने पर्व सुरू होतात. श्रावण महिना म्हणजे शिव उपासना, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, कालाष्टमी, गोपालकाला आणि नंतर येणारा गणेशाचा भाद्रपद महिना. या महिन्यामध्ये गणरायाचं आगमन आणि गणेश उत्सवाचा दहा दिवसांचा कालखंड, त्यानंतर आपल्या पितरांच्या स्मरणाचा श्राद्ध पक्ष असा हा संपूर्ण भाद्रपद महिना. आणि त्यानंतर येते ती म्हणजे अश्विन महिन्यातली नवरात्र. या महिन्यामध्ये देवीचं नवरात्र, दहाव्या दिवशी येणारा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा अतिशय सुंदर दिवस दसरा. दसरा सण मोठा नाही आनंदाला तोटा. नंतर येते ती म्हणजे कोजागिरी पौर्णिमा आणि अश्विन महिन्यातले शेवटचे चार दिवस तर अत्यंत महत्त्वाचे, वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी आणि आनंदाला उधाण आणणारा लक्ष्मीचा मोठा दिवस म्हणजे आपल्या सगळ्यांचा आवडता दिवस दिवाळ सण, आपली सगळ्यांची आवडती दिवाळी. कार्तिक महिन्याची सुरुवातच होते पाडव्याच्या सणापासून. बलिप्रतिपदा, भाऊबीज, प्रबोधिनी एकादशी, तुलसी विवाह आणि त्रिपुरारी पौर्णिमा. मंडळी, आपल्या हिंदू शास्त्रकारांनी आपल्या भारतभूमीवरील ऋतुकाळाचा शास्त्रोक्त अभ्यास करून या सणांच्या माध्यमातून आणि धार्मिक आस्थापनातून मानवी जीवन आनंदी, सुखी, आरोग्यमयी होण्यासाठी फार सुंदर असे शास्त्राचे नियम केलेले आहेत. आपल्याकडून धर्माच्या माध्यमातून ते करून घेतले आहेत, त्याबद्दल आपण नंतर वेगळी माहिती घेणार आहोतच आणि ते नेहमीच घेतो. परंतु आज आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे आषाढी अमावास्येची सुरुवात इथून होते पुढच्या या दिवसांची. म्हणजे या आषाढी अमावास्येला दिव्यांची अमावास्या असंही म्हणतात. यावर्षी ही आषाढी अमावास्या आली आहे रविवार चार ऑगस्ट या दिवशी. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून, घासून पुसून स्वच्छ केले जातात आणि हे सर्व दिवे प्रज्वलित केले जातात आपल्या देवघरात, देवासमोर, दारासमोर, वास्तूच्या सगळ्या कोपऱ्यामध्ये, तुळशीजवळ असे घराच्या सगळ्याच महत्त्वाच्या ठिकाणी हे स्वच्छ केलेले दिवे लावण्याची प्रथा असते. तसेच या दिवशी आपल्या कुळाचा कुलदीपक म्हणून आपल्या मुलांना या दिव्यांनी औक्षण करून सुद्धा ओवाळलं जातं त्याच्या उदंड आरोग्यमयी यशस्वी आयुष्यासाठी.
प्रार्थना करून त्याला दिव्याने औक्षण केलं जातं. मंडळी, आपल्या मुलांना या निमित्ताने औक्षण करतेवेळी रामरक्षा स्तोत्र म्हणून औक्षण केल्यास अजून उत्तम राहील, अवश्य म्हणा. कारण रामरक्षा स्तोत्र म्हणजे आपल्या आपल्यासाठी शरीराचं रक्षा कवच आहे. यामध्ये सगळं शरीराच्या विविध अंगाचं संरक्षण करण्याविषयीचे मंत्र आले आहेत. यामधील मंत्र तर खास आशीर्वादाचा आहे, सच्चिरायू सुखीपुत्रे विजयी विनयी भवेत. अर्थात मंडळी, आता स्त्री पुरुष समानतेचा काळ असल्यामुळे फक्त मुलांनाच न ओवाळता मुलींना सुद्धा ओवाळा. मंडळी, या दिवशी आपल्या पितरांचं स्मरण करून त्यांच्या नावाने सुद्धा एक दिवा अवश्य लावा. काही जण आपल्या पितरांचे तर्पण सुद्धा या दिवशी करतात, कारण धर्मशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की याच आषाढ अमावास्येला आपले पितर पितृलोकातून आपल्या लोकांना भेटण्यासाठी या ठिकाणी म्हणजे भूलोकावर यायला निघतात. भाद्रपद महिन्यातील श्राद्ध पक्षामध्ये आपल्या इष्ट स्वकीयांकडून पूजा स्वीकारून सर्व पितरी अमावास्येला परत आपल्या पितृलोकात जातात. त्यामुळे या आषाढी अमावास्येला पितरांचं सुद्धा स्मरण केलं जातं, त्यांच्या नावाने दिवा लावला जातो, त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. म्हणजे आपण स्वतः पितरांचा तर्पण विधी कसा करू शकतो याविषयीचा प्रॅक्टिकल व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे. त्याची लिंक मुद्दाम खाली देतोय, अवश्य तुम्ही सुद्धा तो विधी करा आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद घ्या. मंडळी, जीवनामध्ये आपल्याला दोन मोठे आशीर्वाद नेहमीच घ्यायचे असतात, ते म्हणजे आपल्या कुलदेवतेचे आणि आपल्या पितरांचे आणि आपल्या गुरूंचे. कारण असं म्हटलं जातं की आपली कुलदेवता आणि आपली पितृदेवता आपल्या प्रार्थनेला लगेच आशीर्वाद देते. या दोन्ही देवता आपल्याला लगेच प्रसन्न होतात. मंडळी, आधी म्हटल्याप्रमाणे आपले ऋषीमुनी फार अभ्यासपूर्वक आपल्या सणांची मांडणी आणि आखणी करत असत आणि ती केलेली आहे. आता हेच बघा ना, आषाढानंतर सगळ्या महत्त्वाच्या आणि मोठ्या सणांची कुलाचाराची सुरुवात होत असते. त्यामुळे त्याच्या आधी म्हणजेच या आषाढी अमावस्येला पूजेला लागणाऱ्या सगळी भांडी, सर्व दिवे काढून त्यांची व्यवस्थित साफसफाई करावी, हा सुद्धा आजच्या या दिवसाचा हेतू लक्षात ठेवला गेला आहे. जी पूजेची भांडी, दिवे पुढे प्रत्येक आपल्या धार्मिक कार्याला वापरली जाणार आहोत. मंडळी, काही मंडळींनी मात्र या अमावस्येला फारच विकृत स्वरूप दिलेलं आहे. पुढील सर्व धार्मिक महिन्यामध्ये उपवास, कर्मकांड, पूजा, साधना, पारायण या धार्मिकतेचा बैठक असणार आहे आणि म्हणून आषाढी अमावस्येचा दिवस म्हणजे जणू काही शेवटचाच दिवस आहे असं मानून या दिवशी गटारी अमावस्या या नावाने तो साजरा केला जातो आणि मांसाहार, मद्यपान करण्यासाठी हा दिवस आता साजरा करतात. खरं तर या दिवसाला गताहारी अमावस्या म्हणजेच जसे शाकाहारी तसेच गताहारी म्हणजे जे होऊन गेलेले आहे असे, जो आहार निषिद्ध आहे, पचायला जड आहे असा आहार या दिवसापासून निषिद्ध आहे हा सांगणारा हा गताहारी अमावास्येचा दिवस आहे. मंडळी, आपली हिंदू संस्कृती आणि त्यामध्ये लपलेलं आधुनिक विज्ञान आपल्याला आवर्जून जोपासलंच पाहिजे.
आजचा विषय मंडळी कसा वाटला अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या विषयाचा विषय घेऊन जाण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. मंडळी, तुम्हालासुद्धा या आषाढी अमावस्येच्या अनेक शुभेच्छा आणि पुढे येणाऱ्या श्रावण महिन्याच्या आणि सर्व महिन्यातल्या धार्मिक सणांच्या अनेक अनेक शुभेच्छा. कळा विलोभय असावा. धन्यवाद.